नमस्कार मित्रांनो, मी आहे Dr.Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी नेहमी प्रॅक्टिस करत आलेलो आहे. मित्रांनो, माझा खरोखर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा. की लैंगिक आजार म्हटलं की लोकं खूप घाबरून जातात किंवा डॉक्टरांचे शोधाशोध करतात किंवा ऑनलाईन औषधी मागून उपचार करण्याचा प्रयत्न करत असतात. पण तुम्हाला माहीत आहे का की तुमच्या किचनमध्ये अशा बऱ्याच गोष्टी असतात की जे तुमच्या लैंगिक शक्ती, लैंगिक पॉवर तुमचं चांगलं वाढू शकतात. लैंगिक क्षमता वाढवण्यासाठी चांगल्या चांगल्या औषधी, चांगल्या चांगल्या गुणकारी पदार्थ आपल्या किचनमध्येच उपलब्ध आहे. हे बऱ्याच लोकांना माहीत नसतं. जसं की मागच्या वेळेस मी तुम्हाला लसूणचं म्हणजे बद्दल सगळं सांगितलं होतं की त्याच्यामध्ये ॲलिसिन नावाचा पदार्थ असल्यामुळं त्याच्यामुळं पण आपल्याला सेक्च्युअल बेनिफिट खूप चांगले भेटतात. त्याचप्रमाणे आपला दुसरा पदार्थ जो आपल्या किचनमध्ये कॉमनली आढळून येतो आणि कॉमनली आपण खातो तो आहे ओनियन म्हणजे कांदा. कांद्याला तुम्ही बिलकुल म्हणजे दुर्लक्ष करू नका, कारण कांद्यामध्ये खूपच गुणकारी औषधी आहेत. हे आयुर्वेदामध्ये पण मान्य केलेलं आहे की याच्यामध्ये क्रोमियम असतं, लायसिन असतं आणि काही याच्यामध्ये फायबर असतात जे की आपल्या डायजेस्टिव्ह गटला चांगलं ठेवतात आणि अँटी कोलेस्ट्रॉल प्रॉपर्टी पण कांद्यामध्ये आहे. म्हणून हार्ट चांगलं मजबूत ठेवण्यासाठी पण कांद्याचा आपण चांगल्या प्रकारे यूज करू शकतो. तसंच आपण दैनंदिन जीवनामध्ये ॲज अ सलाद म्हणून कांदा खातो किंवा आपण भाज्यामध्ये आपण सगळं कांदा टाकतो किंवा वरणामध्ये कांदा टाकतो किंवा तुम्ही कांदा चांगलं तुम्ही म्हणजे चांगलं भिजवून याचा रस काढून याच्याबरोबर थोडंसं 2-3 लसणाच्या फाका टाकून तुम्ही लसूण आणि कांद्याचा पण रस बनवून आणि त्याच्यामध्ये 1 चम्मच हनी टाकून तुम्हाला म्हणजे चव म्हणजे चांगली वाटली पाहिजे म्हणून हे जर पण तुम्ही रोज सेवन केलं तर मला वाटतं हे पण हार्टसाठी, हृदय म्हणजे आपले जे रक्तवाहिन्या असतात त्यांच्यासाठी आणि आपल्या इंद्रियाकडचा रक्तपुरवठा वाढवण्यासाठी तुम्हाला चांगल्यात चांगली मदत होऊ शकते. कारण की कांदा फक्त जर कांदा जर आपण खाल्ला तर आपल्या तोंडाला म्हणजे दुर्गंधी वास येऊ शकतो. म्हणून तुम्ही हनीबरोबर किंवा अजून इतर काही गोष्ट म्हणजे किंवा याच्याबरोबर आपलं 2-3 पुदिन्याचे पानं जर टाकले तर तुमच्या तोंडाचा तुम्हाला वास येणार नाही. त्याच्यामुळं कांद्याचं सेवन तुमच्या आहारामध्ये हे नेहमी ठेवा, कारण याला दुर्लक्ष करू नका. कॉमनली आढळतं आणि कॉमन पदार्थ आहे, जेणेकरून तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये याचे खूप चांगले बेनिफिट आहेत. हे अँटीऑक्सिडंट आहे, अँटीव्हायरल आहे, अँटीबॅक्टेरियल आहे आणि आपलं गट चांगलं, डायजेस्टिव्ह सिस्टम चांगलं ठेवण्यासाठी या कांद्याचा खूप उपयोग होतो. म्हणून मित्रांनो, रोज एक कांदा खा आणि लैंगिक समस्यापासून दूर राहा असं बोललं तरी वावगं ठरू नये. धन्यवाद मित्रांनो.